तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मला पप्पा माझ्यासाठी आणि मम्मीसाठी इथे बटाटा वडा तळत आहे. तर त्याला तेलात बघू शकता एकदम अशी तडतडी आवाज निघतो, छोटा छोटा छोटा. आणि इथे गोळे बघा कसे गोल गोल झालेले आहेत. आणि हा एक तळलेला होता, तर तळत आहेत. आणि इथे एक तळलेला होता हा, तो एक आता जरा गरम आहे आणि मस्त कुरकुरीत झालेला आहे आणि एकदम मस्त अप्रतिम झालेला आहे. त्याचा टेस्ट करून बघू जरा, हे अप्रतिम झाला असेल. छोटासा तुकडा घेतला कारण खूप गरम आहे. अप्रतिम टेस्टी, मस्त सॉलिड. मला काय बोलायलाच होत ना आता. कुरकुरीत झालेले आहेत एकदम अप्रतिम. हा बघू शकतात, इथं मस्त स्मॅच केलेला आहे. हे बघा इथे येलो येलो तेल, I mean ते असतात ना ते आता मला बोलायला ते पीठ.
अरे पीठ आहे ते. वेडा. गॅस थोडा मोठा ठेव.
ते हे तुम्ही लाडू कशा, हे जे गोल केलेले आहेत, हे जे गोल केलेले आहेत ते तुम्ही कसल्या पण शेप मध्ये करू शकतात.
एवढा नको, कमी कर.
जसे तुम्हाला म्हणेल तसं.
नाही, बटाटावडा हा गोलच असतो कसल्या पण शेप. गॅस कमी कर आता.
आता हा खुसखुशीत वडा आपण जरा खाऊया. हा बघा किती मोठा बाईट आलेला आहे, खाऊया. आपण टेस्टी.